मला असं वाटतं की खरं तर त्यांच्या जीवनामध्ये मला इतक्या गोष्टी जवळून पाहायला मिळाल्या की त्या प्रत्येक गोष्टीचा उल्लेख जर मी करू लागलो तर कदाचित तास दोन तास देखील कमी पडतील. ते ज्यावेळेस लोकसभेमध्ये गेले, आपल्याला माहिती आहे, लोकसभेमध्ये गेल्यानंतर ते उपनेते झाले. अनेक वेळा महाराष्ट्रातनं गेलेले नेते हे लोकसभेमध्ये हरवून जातात. वर्षानुवर्ष, 40 वर्ष महाराष्ट्रात राजकारण केलेले गोपीनाथरावजी लोकसभेमध्ये गेल्यानंतर पहिल्याच अधिवेशनात त्यांनी आपली चुणूक दाखवली आणि त्यानंतर लोकसभेला देखील त्यांनी आपलंसं करण्याचं काम केलं. खरं म्हणजे आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे की गोपीनाथरावजींना केंद्रीय मंत्री म्हणून काही दिवसाचाच काळ मिळाला. जर गोपीनाथरावजी ग्रामविकास विभागाचे मंत्री म्हणून केंद्रात काम करत होते, गोपीनाथरावजींना अधिक काळ मिळाला असता तर या देशामध्ये एक चमकता तारा म्हणून, या देशाचे नेते म्हणून गोपीनाथजींना आपण पाहू शकलो असतो. मगाशी रमेश अप्पा तुम्ही सांगितलं, हे खरंय की गोपीनाथजींनी त्या सभेमध्ये हे सांगितलं की देशात नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र. पण त्याच्यानंतर मला माध्यमांनी विचारलं, गोपीनाथरावजी होते, मी माध्यमांना सांगितलं हे काही म्हणू द्यात, पण आम्ही गोपीनाथरावजींना उधारीवर मोदीजींना दिलाय. विधानसभेची निवडणूक झाली की आम्ही गोपीनाथरावजींना परत आणणार आहोत आणि या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवणार आहोत. खरं म्हणजे आमचं ते स्वप्न दुर्दैवाने पूर्ण होऊ शकलं नाही. आज खरं म्हणजे ज्यावेळी या पदावर मी बसतो त्यावेळी मला याची जाणीव असते की गोपीनाथरावजींसारख्या व्यक्तींनी केलेल्या या बलिदानामुळे, त्यांनी केलेल्या संपूर्ण या कार्यामुळे आज आमच्यासारख्या मंडळींना ही सगळी पदं भोगता येत आहेत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की शेवटी आपण एखादा पुतळा का बांधतो, तर तो पुतळा याकरता बांधतो की त्यांनी आपल्याला जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावर चालण्याकरता पुतळा बांधतो.